ह्यो कोण?
घेऊन येतोय तो चव्हाणवाडी या संघाकडून.
ए, कोण रे?
काती या संघाला जिंकायचं असेल तर 25-30 धावाचं आव्हान द्यावं लागेल चव्हाणवाडी या संघाला. धावसंख्या झाली ती 9. हा देखील वाईट. त्याला लय सापडत नाही आपल्या गोलंदाजीची. चांगली गोलंदाजी करावी लागेल या मैदानावरती. पुन्हा एकदा अक्षय चार. खरोखरच चांगला चेंडू म्हणावा लागेल अक्षयकडून माजिदसाठी. पुन्हा एकदा तयार माजिद आपल्या संघासाठी कितपत धावा करतोय आणि हात अडकवलेला. बघूया झेल होते काय. आणि एकच धाव. आणि हात अडकवलेला बॉल.
Live live.
किती आले रे? 15 ना? 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती 14. जर सामना कातीला जिंकायचा असेल तर 30-25 धावा कराव्याच लागतील या मैदानावरती. आणि हा तडकावलेला, बघूया कितपत धावा निघतात या बॉलवरती. आणि 4 धावा. खरोखरच समीर पावसकरने हा चांगला शॉट खेळला होता. आणि कातळीची धावसंख्या झाली ती 18. वैयक्तिक पहिल्या आणि संघाकडून शेवटचं आणि हाणामारीचं षटक घेऊन येतो तो तन्मय. पहिल्याच बॉलवरती चौकार. बघूया तन्मय आपल्या संघासाठी कितपत धावा रोखतोय तो. हा देखील सुरेख बॉल टाकला माजिद पुन्हा एकदा आणि हा अडकवलेला, बघूया झेल होते काय. झेल ग. आणि अशा 2 धावा, या 2 धावाच्या धावसंख्येने धावसंख्या होते ती 21. एक शॉट.
आणि ह्या तडकोला बघूया झेल होते काय. झेल खाली क्षेत्ररक्षक आणि षटकार बाबा.
कोण पडलो मेले पडलो.
आणि अशी फलंदाजी दिसते काथे या संघाकडून. त्याचबरोबर पाऊस आहे आणि कातळ देखील बुळबुळीत झाला आहे, त्या हळू करावे. यावरचे काही चेंडू बाकी. तन्मय बघूया किती, 5 बॉल ना? बघूया तन्मय समीश पावसकर बघूया काय करतो या बॉलवरती. आणि तडकोलला बघूया किती धावा निघतात या बॉलवरती. आणि अशा 2 धावा, 2 धावांनी धावसंख्या झाली आहे ती 29 आणि 30 धावांचं आव्हान दिलंय ते चव्हाणवाडी या. माझ्या गाडीला रेनकोट आणतो निळो. हा? आई धवारे ह्याच्यावर टाकू का? भिजून टाकीन, टाकून दे खाली. बा जाऊला.
डावाला सुरुवात रे सेकंड इनिंग.
बॅटमन नेम काय तो? रोहन. स्ट्राईक वर होतो रोहन आणि नॉन स्ट्राईक वर होतो अक्षय. वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून देखील पहिलं षटक घेऊन होतो कैसर. बघूया कितपत धावा रोखतोय तो कैसर. त्याच्यानंतर
असं कोणा खाली तरी जा.
जिंकण्यासाठी 3 धावांचं आव्हान दिलं आहे काथे संघाने. पहिलाच ball dot, wide ball, sorry, अतिरिक्त. आणि आता अडकवलेला बघूया कितपत धावा निघतात या बॉलवरती. एकच धाव निघते. अक्षय खेळण्यासाठी सज्ज. कैसर आणि हा वाईट बॉल. अशा 3 धावा सर पुन्हा एकदा अक्षयसाठी बघूया. आणि या तडकलेला शॉट बघूया किती रन निघतात या बॉलवरती.
दोन येतील.
घे तिसरं, घे, घे तिसरं. नको. नाही, तो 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 दाडो. हा, तो खेळत नाही, पण हे तिघे खेळतो. तो आता उपर आला, पण चार भाव असते.
पुन्हा एकदा तडकलेला हा बॉल.
बाकी तिन्ही कमी.
प्रत्येक बॉलवरती धावा काढतायत ते.
उद्या भरपूर.
कैसर पुन्हा एकदा सुरू.
मालवणपासून, मालवण.
आणि हा बघूया या बॉलवरती किती धावा येतात ते. आणि रनआउटची शक्यता. आणि रनआउट मिस झालाय. तर दोन या धावसंख्येने धावसंख्या झाली ते पुन्हा एकदा कैसर आपल्या संघासाठी. हो, खरोखरच पुन्हा एकदा चांगला.